नमस्कार, माझे नाव Shewale Pramod Prakash, ex retire army person. मी गेले सहा महिने शुभम कॉम्प्युटर क्लासेसमध्ये क्लासेस केले. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्त मी तुम्हाला काही सांगू इच्छितो की माझे अनुभव सहा महिन्याचे, त्यात मला काय मिळालं, काय नाही मिळालं, त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. आम्ही ज्यावेळेस फर्स्ट दिवस आमचा ज्या क्लासेसला आलो त्यावेळेस आम्हाला असं दोन शब्द बोलायचं म्हटलं तरी असे म्हणजे काय बोलावं काय काही सुचत नव्हतं. पण आमच्यामध्ये सरांनी एवढी ऊर्जा भरली या सहा महिन्यात, बोलण्याचं धाडस म्हणजे ऑलराऊंड सगळ्या गोष्टी आमच्या परिपूर्ण करून घेतल्या. आणि आमचा रिटायरमेंटचा कार्यक्रम होता, आम्हाला आम्ही बावीस वर्षांनी रिटायर झालो तरी आम्हाला आमच्या कार्यक्रमात दोन शब्द बोलता आले नाही, त्याची खंत आहे. आज आम्हाला आधी असं वाटलं आम्ही आधी क्लास केले असते, नंतर जर आम्ही रिटायर झालो असतो तर आम्ही दोन शब्द आमच्या कार्यक्रमात बोललो असतो.
<laughs> बोलला तेच.
तर सहा महिन्याचा अनुभव सांगतो. आम्ही फर्स्ट टाईम इथं आलो, पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत आम्हाला असं कधीच वाटलं नाही की आम्ही एक नवीन ठिकाणी आलो. एक आपलेपणा आणि एक गुरुचं व म्हणजे काय म्हणतात ना, हात डोक्यावर असल्यासारखं वाटायचं. आणि कुठलीही गोष्ट जी आपल्याला समजत नाही ती त्यांनी कधीही असं नाही का मला मी येत नाही किंवा सा सांगणे सा नंतर सांगणार, विचार करून सांगायचे, सांगणार म्हणजे त्याचं उत्तर दे त्याच वेळी देऊन टाकायचे. आम्हाला असं कधीच वाटलं नाही की आज आम्ही पुढं आयुष्यात नाही का आम्हाला अंधार वाटत होता, पण सरांनी अशा दिशा दाखवल्या की आम्हाला पूर्ण आता आमची एक काय म्हणतात रस्ता आम्हाला आमचा पूर्ण मार्ग आम्हाला सरळ सरळ दिसतो आमचा मार्ग, आणि मार्ग प आमचा स्पष्ट झाला. आणि आम्ही आता पुढचे पण क्लासेस करतोय आणि आमचा अनुभव फार म्हणजे चांगला आणि उत्तम आहे. आणि.